श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हावी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला, इथं सकाळचे ना सगळे कामं आवरून झालेले आहे. आज संडे ना, तर आज थोडंसं उशिरा उठलं गेलं आणि आता आहे ना थंडी पण वाजायला लागली सकाळी, कारण एवढे दिवस आभाळ होतं ना, तर मग थंडी पण वाजत नव्हती. पण आता आभाळ आहे ना कमी झालेले आहे, तर थंडी पण खूप वाजायला लागली होती. तर आज संडे होता, म्हटलं जाऊ दे आज थोडंसं रिलॅक्समध्ये उठूया. तर मग जवळपास सकाळचे सगळे कामं करून झालेले, देवपूजासुद्धा करून घेतलेली आहे. तर इथं मग स्वयंपाक बनायचा होता. सकाळी छान अशी बाहेर आहे ना दारावर फ्रेश भाजी आलेली होती मेथीची, तर मग मी मेथीची भाजी घेतलेली आहे. तर मी तुम्हाला आज छान रेसिपी शेअर करणार आहे मेथीच्या भाजी. आता सध्या कसं बाजारात आहे ना हिरव्या पालेभाज्या खूप उपलब्ध आहे, म्हणजे भेटतात, पालक, मेथी, सांबार आणि ह्या भाज्या आहे ना आपण खायलाच पाहिजे. ज्या सीझनमध्ये ज्या भाज्या जास्त भेटतात ना तर त्या आपण जास्त सेवन करायला पाहिजे. तर मग म्हटलं चला, आणि बाहेरच छान अशी भाजी विकायला आली होती मेथीची, तर मग मी एक जुडी घेतलेली आहे. म्हटलं चला तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करते. छानपैकी लसुणी मेथीची रेसिपी तुमच्यासोबत मी आज म्हणजे शेअर करणार आहे. आणि देवांशी ना तर देव पण उठलेला आहे, त्याची पण छान आंघोळ घालून दिलेली आहे आणि तो आहे ना टीव्ही पाहतोय. तुम्हाला आवाज पण येत असेल टीव्हीचा, तर तो मस्त टीव्ही बसून पाहतोय. तर तो संडे असला ना तर त्याला म्हणजे आदल्या दिवशीच म्हणजे सुरू होतं त्याचं की उद्या संडे, उद्या संडे, म्हणजे मला उद्या सुट्टी, मला सुट्टी, मी टीव्हीच पाहणार असा तो मला म्हणत असतो. म्हणजे त्याला संडे आला ना खूप आनंद होतो. तर तसा तो स्कूलमध्ये जायला काही आळस नाही करत, तो जातो, म्हणजे सकाळी उठतो आणि स्कूलमध्ये जातो. पण त्याला संडे आला ना तर त्या दिवशी त्याला खूप आनंद होतो. तर चला मी ना आता पटकन स्वयंपाक बनवून घेते, कारण बराच वेळ झालेला आहे, जवळपास 11 वाजत आलेले. तर चला मी ना पटकन रेसिपी पण शेअर करते. मला भाजी निवडून घ्यायची पहिले, तर मी ती भाजी पण निवडून घेते. तर चला, तर इथं तुम्हाला दिसत असेल मेथीची भाजी एकदम फ्रेश होती, एकदम ताजी ताजी भाजी होती. आपण जर बाजारातून भाजी आणली ना त्याच्यावर असं खूप सारं पाणी मारलेलं असतं, पण ही भाजी ना एकदम अशी कोरडी होती. तर तुम्हाला पाहूनच वाटले असेल की इतकी छान भाजी होती. आणि इथं मग मी भाजी पटकन निवडून घेतली. आणि अशा फ्रेश भाज्या असल्या ना तर त्या अशा पटकन पण निवडल्या जातात, म्हणजे जास्त वेळ नाही लागत त्या निवडायला. आणि ओली भाजी असली ना, ज्या भाजीवरती जास्त पाणी मारलं जातं तर त्या भाज्या लवकर खराब होतात. तर ह्या भाज्या कशा मग 2-3 दिवस आरामात टिकतात. तर इथं चला मी पटकन आता भाजी निवडून घेते. तर इथं मी कढई टेकवली आणि गॅस सुरू केला आणि कढईमध्ये ना तेल टाकून घेतलेलं आहे. थोडंसं तेल टाकायचं, पोहे खायच्या चमच्यानं जवळपास 2 चमचे. आणि त्याच्यामध्ये ना अख्खा लसूण टाकून दिला, म्हणजे कट न करता लसूण त्याच्यामध्ये टाकून दिला. आणि इथं भाजी मी स्वच्छ धुवून घेतली आणि चिरूनसुद्धा घेतलेली बारीक, थोडीशी, जास्त बारीक पण नाही, आबडधोबड अशी चिरून घेतलेली. आणि त्या जे लसण टाकलेलं होतं ना तेलामध्ये, तर त्याच्यामध्ये ही भाजी ॲड करून दिली. ही भाजी ना आपल्याला थोडीशी म्हणजे शिजून घ्यायची आहे, कारण त्याला भाजी शिजूनच घ्यावं लागते चांगली. तर इथं मग मी भाजी चांगली खालीवर खालीवर करून घेतली. तर एवढी मोठी भाजी होती, तर बघा किती कमी झालेली भाजी. तर इथं ही भाजी चांगली अशी खालीवर करून घ्यायची आणि याच्यावरती ना थोडंसं झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवल्यामुळं काय होतं, भाजी अशी लवकर नरम होते. आणि इथं जे त्याला साहित्य लागणार आहे तर इथं मी ते कट करून घेतलेले आहे. एक टमाटर कट केलं, कांदा कट केला, इथं लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहे आणि इथं 2 लाल मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहे. तर इथं मला त्याचा जो मसाला तयार करायचा आहे तर त्याच्यामध्ये ज्या डाळ्या असतात ना, सध्या आपण आता दिवाळीच्या वेळेस ज्या डाळ्या आणलेल्या होत्या आपल्याला चिवड्यामध्ये टाकण्यासाठी, तर त्या डाळ्या घेतलेल्या आहे मी जवळपास 1 चमचा. त्याच्यानंतर तीळ घेतलेले 1 चमचा आणि मूठभर असे शेंगदाणे घेतलेले आणि त्याच्यामध्ये 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकल्या. तर हा मसाला आपल्याला मिक्सरला एकदम बारीक पेस्ट ग्राइंड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मी पाणीसुद्धा ॲड केलं. तर इथं तुम्हाला दिसलं असेल भाजी एकदम गाळ शिजून झालेली होती. भाजी चांगली गाळ शिजूनच घ्यायची, म्हणजे त्याला टेस्ट चांगली येते. तर त्याच कढईमध्ये मी परत काय केलं, तेल टाकलं, कारण आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची. तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम मी मोहरी टाकून घेतलेली आहे आणि थोडंसं जिरं, जिरं कमी टाकलं तरी चालेल. त्याच्यानंतर जो कांदा कट केलेला होता ना, तर तो कांदा त्याच्यामध्ये ॲड केला. लसूण बारीक करून घेतलेला होता, म्हणजे कट करून घेतलेला होता, तो लसूणसुद्धा त्याच्यामध्ये ॲड केला. ते व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ना जे टमाटर होतं ना कट केलेलं, तर ते ॲड करायचं. टमाटर पण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. टमाटर गाळ होण्यासाठी याच्यामध्ये ना मी थोडंसं मीठसुद्धा ॲड करणार आहे. तर त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये त्या जो 2 लाल मिरची घेतलेली होती ना, तर ती मिरचीसुद्धा त्याच्यामध्ये ॲड केली. आणि इथं तुम्हाला दिसलं असेल त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठसुद्धा ॲड केलं. त्याच्यामुळे काय होतं, टमाटर लवकर गाळ होतं. तर इथं मग मी आता त्याच्यामध्ये जे बेसिक मसाले ते टाकून घेत होते. त्याच्यामध्ये मी हळद टाकली, कश्मीरी लाल मिरची पावडर, घरचं लाल तिखट आणि अर्धा चमचा धनिया पावडर. बस, याच्यापेक्षा म्हणजे याच्या व्यतिरिक्त मी कोणतेच मसाले याच्यामध्ये वापरले नाही. तर इथं मी चांगल्या तेलामध्ये ना ते सगळे मसाले परतून घेतले आणि जी आपण पेस्ट केलेली होती तर ती पेस्ट मी याच्यामध्ये ॲड केली. ती व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची, त्या म्हणजे त्या मसाल्यांमध्ये ती व्यवस्थित पेस्ट चांगली खालीवर परतून घ्यायची. तर त्या ग्रेव्हीने ना असं तेल सोडलं पाहिजे. तुम्हाला दिसलं असं ग्रेव्हीने एकदम तेल सोडलेलं आहे इथं. मग मी जी मेथी होती ना आपण कलसून घेतलेली, ती मेथी त्याच्यामध्ये ॲड केली आणि तीसुद्धा त्याच्यामध्ये चांगली मिक्स करून घेतली. म्हणजे मेथीचा पूर्ण जो अर्क आहे ना, तर तो त्या मसाल्यामध्ये आला पाहिजे. तर इथं मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं. तुम्ही इथं गरम पाण्याचा वापर जरी केला ना तरी चालेल. तर इथं मी चांगलं म्हणजे मिक्स करून घेतलं त्या पाण्यामध्ये सगळी ग्रेव्ही. ही ग्रेव्ही थोडीशी घट्टसरच पाहिजे, म्हणजे पातळ नाही चांगली लागत ही ग्रेव्ही, तर थोडीशी घट्टच बनवायची.
त्याच्यानंतर परत मी चवीनुसार मीठ ॲड केलं आणि इथं आपली भाजी तयार झालेली तुम्हाला दिसली असेल. एकदम टेस्टी भाजी आणि एकदम मस्त झटपट अशी ही लसूणी मेथी तयार होते आणि खायलासुद्धा एकदम टेस्टी लागते, सगळेजण आवडीनं खातात. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यावरती थोडासा असा गरम मसाला ॲड केला, ऑप्शनल आहे, टाकला तरी चालतो, नाही टाकला तरी चालतो. तर इथं मी व्यवस्थित भाजी उकळून घेतली. तर हे बघा, मी तुम्हाला शेवटी भाजी कशी बनलेली हे दाखवते. इतकी छान भाजी झालेली होती, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागते. आपण ज्या नेहमी नेहमी ज्याच बनवतो ना त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी आणि खायला पण छान, म्हणजे ढाबा स्टाईल अशी लसूणी मेथी मी इथं तुम्हाला शेअर केली. तर चला पटकन आता मी पोळ्या टाकून घेते, कारण बराच वेळ झालेला आहे. तर चला आमचे जेवणं झाले, भाजी तर अप्रतिम झालेली होती. तर इथं मला आता भांडे घासायचे होते. मी सकाळी परत एक टोपलं भांडे घासलेले होते, आता परत भांडे पडलेले. म्हणजे दिवसभर भांडे पडतच राहतात आणि आपण घासतच राहतो, नाही घासले ना मग ते जास्तीचे होऊन जातात. तर इथं मी भांडे घासून घेतले आणि इथं तुम्हाला दाखवते की गॅसचा ओटाही एकदम क्लीन करून घेतलेला आहे. कारण जेव्हाच्या तेव्हा जर घासले ना तर मग भांडे घासायलाही जास्त वेळ लागत नाही आणि आपला मूड पण व्यवस्थित राहतो. नाही तर मग ते एवढं मोठे गाडाभर भांडे दिसतात. तर इथं घड्याळमध्ये बरोबर आता 1 वाजलेला होता, म्हणजे रविवारच्या दिवशी ना खूप उशीर होऊन जातो. इथं देवांश खेळत होता. तर हे बघा त्यांना काहीतरी त्याचं चालू होतं एकट्याचं, TV पाहता पाहता तो काही ना काही चालू ठेवत असतो. हे पाईप त्यांना वरतून आणले, म्हणजे वरती गच्चीवरती होते, तर तो खाली घेऊन आला आणि तो काहीतरी खेळत होता. तर इथं बाहेर आहे ना म्हणजे धुण्याचं टोपलं माझी वाट पाहत होतं, कारण ते केव्हाचे धुवून ठेवलेले होते पण ते वाळत टाकायचे बाकी होते. इथं मी खारी खोबरंसुद्धा उन्हामध्ये ठेवून दिलेले, आता छान ऊन पडतंय बाहेर, तर मग थोड्या वेळ ठेवून दिले. तर देवांशले पण माझ्यासोबत यायचं होतं, मग आम्ही दोघंजण कपडे वाळत टाकून आलो आणि मग मी खाली आले. खाली आल्याच्या नंतर आहे ना मला इथलं हे काम करायचं होतं, इथं वॉलपेपर लावायचं आहे, तर त्याच्यामुळे ना इथं हे प्लेन करावं लागणार आहे. तर आम्हाला त्यांनी एका जणाचा नंबर दिला की तुम्ही यांना कॉल करा, ते येतील आणि हे काम करून देतील. तर 2-3 दिवसापासून त्यांना फोन लावतोय पण ते काही येत नाही. आणि वॉलपेपर म्हणजे आता 1-2 दिवसांत तो येणार, ऑर्डर टाकलेली ती वॉलपेपरची, तर मग ते आल्याच्यानंतर ते दादा बसवायला येणार, तर त्याच्या अगोदर हे काम झालेलं पाहिजे. तर त्यांनी म्हणजे देवांच्या पप्पांनी 2-3 वेळेस फोन लावला, ते काही आलेच नाही. तर इथं जी POP असते ना, POPची जी पावडर असते ना, तर त्याचा वापर इथं करणारी, म्हणजे त्या दादांनीच आम्हाला सांगितलं POP थोडीशी चिकट असते म्हणे, तर तीच तिथं तुम्ही लावा. तर मग देवांच्या पप्पांनी ती POPचं एक पाकिट घेऊन आले. तर इथं मग मी ते घरीच लावणार आहे, कारण आता खूप दिवसापासून त्यांची वाट पाहणं चाललेली आहे. आणि ते वॉलपेपर आल्यानंतर मग तो परत ह्या कामासाठी ते थांबून जाणार. तर त्याच्यासाठी म्हटलं चला मीच घरी करून पाहते, जमलं तर ठीक, नाही तर मग आपण दुसऱ्या कोणाला तरी विचारून दुसरे कारागीर बोलून घेऊ, म्हणजे हे काम करण्यासाठी. तर मग मी इथे काय केलं, एका टोपली ती POP टाकून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून ते व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेतलं. सुरुवातीला म्हणजे व्यवस्थित मिक्स करायचं. तर इथं मग मी ते चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
जास्त नाही पाणी टाकलं, थोडंसंच पाणी टाकून टाकून मिक्स केलं आणि त्याच्यानंतर मग ह्या पद्धतीनं मी ही जी थापी असते ना, तर त्या थापीच्या साह्यानं ते लावून घेत होते. इथं मला थोडासा त्याला हात पण लावावा लागला, म्हणजे हाताच्या साह्यानं सुद्धा मला ते करावं लागलं. तर इथं मी ह्या पद्धतीनं घरच्या घरी अशी थोडीसं प्लेन करून घेतलेलं आहे. आपण जर काही करायचं म्हटलं तर करता येते असं नाही. मग त्या दादांना आम्ही फोटो पाठवला तर ते म्हणे ठीक आहे, म्हणजे ठीक जमलेलं आहे म्हणे. तर त्यांनी त्याला एक म्हणजे येताना देवांच्या पप्पांनी त्याला एक पेपर आणलेला होता ते घासण्यासाठी, तर ते घासून घ्या म्हणे, तर ते एकदम क्लीन होऊन जाणार, म्हणजे व्यवस्थित जे आबडधोबड दिसतंय म्हणे तर ते व्यवस्थित होऊन जाणार. तर इथं हे बघा, आपण जर काही ठरवलं आपल्याला काही करायचं आहे तर ते करता येते, असं नाही आपण करू शकत नाही. कोणतीही गोष्टी जर आपण हातात घेतली तर ती आपल्याला जमते. आणि माझं असं आहे, मी असं कधीच कोणत्या कामाला म्हणू शकत नाही की मला हे काम जमत नाही, मला सगळे कामं जमतात असं मी स्वतःला म्हणजे बनवते, म्हणजे स्वतःला मी असं तयार करते की हा मला हे करता येते. ते करून झालं, त्याच्यानंतर मग मी थोडासा आराम केला दुपारी अर्धा पाऊण तास. आणि आता जवळपास संध्याकाळचे 5-5:30 वाजलेले. थोडंसं बाहेर तुम्हाला दिसत असेल तर एकदम कवळं ऊन पडलेलं होतं, म्हणजे कवळं ऊन होतं, आता दिवस माळवायला आलेला होता. तर इथं मग मी खारीक खोबऱ्यातल्या ज्या खारका होत्या ना, तर ती खारीक फोडायला थोडा वेळ लागतो, तर म्हटलं चला आपण आता पहिले खारीकच फोडून घेऊ. तर इथं मी खारीक फोडून घेत होते आणि देवांचं इथं बघा काय सुरू होतं. तो अधूनमधून येत होता, त्याच्या पप्पाचंही एक काम सुरू होतं, तेही थोडेसे नळाचे कामं करत होते, म्हणजे तेही सुट्टीच्या दिवशी काही ना काही करत असतात. नळ फिटिंगचे कामं तर ते पूर्ण घरी करतात, लाईनचे कामं घरी करतात, म्हणजे सगळ्या वस्तू अवेलेबल आहे घरामध्ये. जे लाईट फिटिंगसाठी ज्या वस्तू लागतात ना, तर त्यासुद्धा त्यांनी आणून ठेवलेल्या आहे. आणि लाईट फिटिंगचं तुम्हाला मी एकदा दाखवलं होतं ड्रिल मशीन, ते सुद्धा त्यांनी म्हणजे सगळ्या गोष्टी अशा त्यांनी आणून ठेवलेल्या आहे. तर ते घरीच हे कामं करतात, त्यांना जेव्हा वेळ भेटला ना तर तेव्हा ते कामं ते स्वतःच घरी करतात. नळाचे, लाईट फिटिंगचे, छोटे मोठे जे कामं असले ते. तर इथं मग मी अर्ध्या खारका फोडून घेतलेल्या होत्या, म्हणजे जेवढ्या झाल्या तेवढ्या. आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळ झालेली होती ना, म्हटलं चला आता दिवाबत्ती करून घेऊ, कारण एकदा दिवाबत्ती झाली म्हणजे घरात कसं एकदम प्रसन्न आणि फ्रेश वाटतं. आणि जे धूप आणलेलं आहे ना त्याचा वास तर इतका आवडला सगळ्यांना, खूपच आवडला. म्हणजे तो वास कसा आजूबाजूनं पण पसरतो ना, तर मग मला आजूबाजूच्या ताई पण विचारत होते की खूप छान धूपचा वास येतोय, इतका छान धूप आहे. तर चला मी आता दिवा लावून घेते. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.